seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आज आपण सांगितल्याप्रमाणे चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, सोलापूरच्या दक्षिणी भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालं होतं. उत्तर महाराष्ट्रातही थोडं धुळ्याच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु जास्त पावसाचं वातावरण तयार झालं नाही. आपण दिवसभरातल्या पावसाच्या परिस्थितीचा थोडक्यात अंदाज घेतला तर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला काही ढग सकाळी तयार झालेले होते. आपण बघतो की आत्ताच देखील गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागात, लातूर आणि नांदेडच्या काही भागात, धाराशिव आणि बीडच्या पूर्व भागामध्ये ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी पावसाची परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. त्यामुळे पावसाळी वातावरण पूर्णतः संपलेलं नाही. महाराष्ट्रात ठिकठिकाणी अजूनही पाऊस चालू आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा भागामध्ये आज झालेला अवकाळी पाऊस या संदर्भातील शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ पाठवले आहेत. आपण बघतो जोरदार अशा प्रकारचा पाऊस या भागात झालेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं होतं. मेघगर्जनेसह वातावरण निर्मिती झाली, परंतु फारसा पाऊस धुळे जिल्ह्यात झालेला नाही. धुळे जिल्ह्यातील आणखी एक व्हिडिओ आपल्यासमोर आहे. कशा पद्धतीने आजूबाजूने ढगाळ परिस्थिती, विजांचा कडकडाट आणि पावसाळी वातावरण तयार झालं होतं, परंतु फार पाऊस या भागात पडलेला नाही.
उद्या देखील मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता 23 तारखेला GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. हे अंदाज पूर्णपणे सत्यात येत नसले तरी काही अंशाने या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होत आहे. विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती 24 तारखेला राहील, परंतु पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये केवळ 3 दिवसाचा अंदाज बघतो. 25 तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, हलक्या स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. आपण सध्या जर अंदाज बघितला तर ECMWF मॉडेलचा अंदाज अधिक बरोबर येतोय. ज्या ठिकाणी आज पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच ठिकाणी ECMWFने उद्या देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. 24 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण राहील असा अंदाज आहे. 25 तारखेला विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात जरी राहिली तरी पावसाचं प्रमाण बहुतांश उघडलेलं असेल, त्यामुळे फार पावसाचा प्रभाव आता महाराष्ट्रात राहिलेला नाही. आपण या मॉडेलचा अंदाज जर बघितला तर लातूर, धाराशिव, सोलापूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा दक्षिण, गोंदिया जिल्ह्यात आज पावसाची परिस्थिती निर्माण झाली होती. पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात साधारण 1008 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी तो 1009 हेक्टोपास्कल देखील राहील. जेव्हा जेव्हा हवेचा दाब कमी होईल तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पडू शकतो. परंतु एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या 3 दिवसामध्ये 1008 हेक्टोपास्कलच हवेचा दाब राहील असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे पावसाळी वातावरण हे कमी स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. या 3 दिवसात म्हणजे खास करून 23 तारखेला जळगावला 41, अकोल्याला 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. सोलापूरलाही 40 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. इतरत्र 38, 39च्या दरम्यान तापमान राहील. पावसाचं प्रमाण जसं कमी होईल तसं तापमान वाढणार आहे. 41 अंश सेल्सिअस जळगावला तापमान दिसतंय, तेच अकोल्यालाही आहे. नागपूर, चंद्रपूर भागामध्ये देखील 40 अंशाच्या वरती तापमान जाण्याची शक्यता आहे. नांदेड 39 तर सोलापूर 40, इतरत्र 39 अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. 25 तारखेला बऱ्यापैकी पावसाची उघडीप असल्यामुळे महाराष्ट्रात उच्चांकी तापमान म्हणजे 42 अंशाच्या वरती अनेक जिल्ह्यांमध्ये 42 अंशापेक्षा जास्त तापमान राहील असा अंदाज येतोय. पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे उष्णतेची तीव्रता खूप वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये 42 वर तापमान जाण्याची शक्यता असून चंद्रपूरला 43 अंश सेल्सिअस तापमान हे 26ला राहणार आहे. आपण तापमान कसं वाढतंय हे दर्शवण्यासाठी चौथ्या दिवसाचाही तापमानाचा अंदाज बघितला आहे. येत्या 3 दिवसातील महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज जर घेतला तर अतिशय विरळ अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणार आहे. ठिकठिकाणी एखाद दुसऱ्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर त्या ठिकाणी पावसाची शक्यता देखील राहणार आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो विदर्भाच्या दक्षिणी भागात आत्ता सध्या पावसाळी परिस्थिती आहे. तर उद्या देखील महाराष्ट्रामध्ये अतिशय विरळ स्वरूपामध्ये पावसाचा अंदाज विदर्भातच आहे. थोडा मराठवाड्यातही ढगाळ परिस्थिती काही ठिकाणी तयार होऊ शकते, परंतु पावसाचा प्रभाव थोडा कमीच आहे. 24 तारखेला विदर्भ, सांगली या भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात आणि विदर्भात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. 25 तारखेला मात्र सर्वच मॉडेल पावसाचं प्रमाण कमी दाखवत असले तरी 25 तारखेला मध्य महाराष्ट्राच्या म्हणजे खास करून पुणे आणि अहमदनगर, बीड परिसरात, सातारा परिसरामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाऊस पूर्णतः उघडणार नाही. हवेचा कमी दाब महाराष्ट्रावर आहे, शिवाय तापमान मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी ढगाळ परिस्थिती, अनुकूलतेनुसार हलका शिडकावा किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने आपलं नियोजन ठेवावं. फार मोठ्या पावसाची शक्यता या 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्रात नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.